सूचनांचे पालन करून गणेशोत्सव साजरा करा. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या 27 गावांमधील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व गणेश भक्तांनी पोलिसांच्या सूचनांचं पालन करून गणेशोत्सव साजरा करावा. कायदा मोडणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशी सूचना कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी गणेश उत्सवाच्या निमित्त केली आहे.
नमस्कार. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या कोल्हापूर पोलीस दल आणि कुरुंदवाड पोलीस स्टेशन यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. सर्व मंडळांना विनंती आहे की गणेशोत्सव हा आनंदात आणि उत्साहात साजरा करायचा आहे. यामध्ये गणेश आगमन असू दे किंवा गणेश विसर्जन असू दे, यामध्ये मिरवणूक काढताना कुठेही हुल्लडबाजी, त्यामध्ये महिलांची छेडछाड असे कोणतेही प्रकार घडणार नाहीत याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यायची आहे. पोलीस प्रशासनामार्फत ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन करून व वेळेचं बंधन पाळून आपण हा उत्साह आनंदात साजरा करायचा आहे. यामध्ये कुणीही कसुरी केल्यास त्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करण्यात येईल. आपल्या 27 गावामध्ये एकूण 450च्या आसपास सार्वजनिक मंडळांची स्थापना झालेली आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार योग्य पोलीस बंदोबस्त आणि होमगार्ड यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.